करडश्वर वाढीव भागामध्ये येथील रहिवाशांना भेडसावणारी ड्रेनेज लाईनची समस्या लक्षात घेत यशवंत विकास आघाडीचे नेते राजेंद्रसिंह यादव यांनी तात्काळ या बाबीकडे लक्ष देत दौलत कॉलनी रेव्हन्यू कॉलनी येथे अंडरग्राऊंड ड्रेनेज फेज दोन कामाचा शुभारंभ केला यावेळी शिवराज इंगवले अनिस मालदार निशांत ढेकळे प्रवीण पवार विनोद भोसले मुसा मुजावर फैजल बागवान इस्माईल मुल्ला कादर नायकडी टिपू मुल्ला गाडे सर कांबळे सर आसिफ शेख शाहरुख मुल्ला समीर दिवान रियाज मोमीन अयान शेख सैफ मुजावर विक्रम मोहिते अदनान शेख व इतर मान्यवर या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते यानंतर आपण पाहणार आहोत राजेश यादव यांनी कोणत्या प्रतिक्रिया दिल्या आहेत ते रेव्हिनी कॉलनी दौलत कॉलनीच्या परिसरामधील ड्रेने पाणीपुरवठ्याच्या कामाच्या शुभारंभाप्रसंगी उपस्थित आल्या आमचे सरकारी शिवराज इंगोले कृषांत देवे विनोद भोसले प्रवीण पवार लोकांमुळे खासदार आहेत प्रसाद आहेत बसुले साहेब आहेत त्या ठिकाणी आमचे त्यांचे विकास आहे सर्व या ठिकाणी उपस्थित मग आमचे दिवाण आहेत त्या ठिकाणी सेवानिवृत्त झाले आमचे काम गाडे आरजी जहागीरभाई कांबे सर गाडे सर गिनुषभाई बागवान शकिरभाई मनेर मोसा बवर विशेष युवान शेतकरी राणी व सर्व उपस्थित या परिसरातील सर्व आमच्या काही भगिनी सुद्धा इथे उपस्थित आहेत सर्व ज्येष्ठ नागरिक युवक मित्रांनो आज बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी जो काही ड्रेनेजचा पाणी पुरवण्याचा जो प्रॉब्लेम होता अचानक मला काही लोकांच्या या ठिकाणी तक्रार पाह, पाह्या इथं पाहणी केली त्यावेळेला हा हातवाडीचा भाग आहे आणि हळूहळू तो डेव्हलप होत गेला त्यामुळं अनेक प्रश्न अनेक समस्या या ठिकाणी हातवाडीच्या भागामध्ये भागा निर्माण आहेत तत्कालीन परिस्थितीमध्ये लागेल तसं लागेल तसं इथं कामं झाले आहेत त्यामुळं एक सूत्रपणा जो कामामध्ये पाहिजे तो या ठिकाणी दिसत नाही आणि त्याच्यामुळं हे मग ड्रेनेजचे प्रॉब्लेम असतील पाण्याचे प्रॉब्लेम्स असतील गटरचे काय प्रॉ प्रॉब्लेम असतील या ठिकाणी निर्माण झालेले आहेत कारण तो हळूहळू वाढलेली लोक असते आता संपूर्ण म्हणजे इकडं खाली कृष्णा नाक्यापासून आपण सुमंगल नगर परिसर वरती गेलो तर सर, हा नव्यानं विकसित होणारा भाग आणि विकसित होत असणारा हा भाग विकास कधी संपन्न नसतो तो निरंतर चालू राहत असतो कारण हे चालूच राहत असतात परंतु आता जो आता पर्वा पाहायला आलो त्याला इथं पण पाणी होतं सगळं अशी म्हणजे काही पलिकाच्या घरामध्ये होतं खूप म्हणजे वाईट वाटलं बघून की हा प्रॉब्लेम बरं काय झालं रस्ते हळूहळू आणि जे जोत म्हणतो आपण दलित म्हणतो आपण ते खाली घेत गेलो आता ते आमचे बार्गेन राहते ते आपण पूर्णपणे ते मिसमेट झाले तर आपल्याला पहिल्या प्रथम या ठिकाणी जो प्रॉब्लेम होता तुमच्या एका तक्रारीमुळं पासून काम चालू होणार आहे सुमंगल नगरपासून येणारं पाणी असेल वरच्या कोल्ह्यापासून येणारं खाली पाणी असेल जे आता घरकोला आपली योजना आहे तिथून येणार असेल तर असेल ह्या संपूर्ण लाईन ज्या येतात त्या एकत्रित करून ए एक पी सिक्स म्हणून आपलं जे स्टेशन आहे तिथं येतं घेतलं जातं पाणी तो पाणी घेत असताना लाईन टाकताना चुकीच्या लाईन पडल्यामुळं हा सगळी प्रॉब्लेम ह्या संपूर्ण परिसराला आहे आज तुमच्यामुळं संपूर्ण परिसराचं काम होणार आहे <गाँ> येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये खालच्या सुद्धा सर्व्हे कम्प्लीट होतील आणि खालचं सुद्धा काम ह्या पुढच्या आठवड्यात चालू करण्यात <गाँ> या संपूर्ण हद्दबाजीसाठी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील पालक असतील आज आपल्या गावाला एकशे साठ कोटीची पाणीपुरवठा पुरवठा योजना दोन हजार छप्पन साल ध्यानात ठेवून तीन लाख लोकसंख्या आता हे ब्लॉक भरत जाणार आहे तुमचे सगळे सगळे आता हे मोकळी दिसते जागा या सगळ्या भरल्या जाणार आहेत बांधकाम होणार आहेत मग त्यावेळेला काय करायचं आता आपण पाहतोय जसं लागेल तसं आपण लाईन टाकत गेलो परंतु ते प्रॉब्लेम आले एक एकशे त्रेपन्न असल्यामुळं दोन हजार छप्पन साल ध्यानात ठेवून तीन लाख लोकसंख्या आपली ध्यानात ठेवून या ठिकाणी ड्रेनेज लाईन आणि पाणीपुरवठा लाईनचं नियोजन करण्यात आलेलं आहे भविष्यात कमीत कमी तुमची पस्तीस वर्ष तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही ही जबाबदारी आमच्यावर फक्त या भागामध्ये हातवाडीमध्ये आपल्या रेव्हन्यू कॉल असेल दौलत असेल किंवा या परिसरामध्ये हातवाडीमध्ये आपल्या पाणीपुरटाची लाईन होणार ड्रेनेजची लाईन होणार त्याच्यावर आधारित संपूर्ण मध्ये जवळजवळ एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाचे रस्ते आपण टाकतो एकशे सी रस्ते आणि ते आरसीसी रस्ते दोन्ही बाजूला गटर्स आणि पूर्ण रस्ते आरसीसी आणि हे रस्ते होत असताना हे रस्ते खोदून म्हणजे रस्त्यावर रस्ता होणार नाही तर आपण रस्ता मिलिंग मशीन न घरवडणार आहे तो कमीत कमी दीड दोन फुटांना रस्ता आपण खाली घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग ते रस्ते होते म्हणजे बाय साख पाणी होईल होतील ज्या मूलभूत तुमच्या सुविधा जो प्रश्न आहे तो, तो कायमस्वरूपी या ठिकाणी येणाऱ्या पस्तीस एक वर्षापर्यंत भेटणार आहे हे या ठिकाणी आज मी ग्वाही देतो या परिसराच्या विकासा संदर्भामध्ये थोडा एक लागतील आम्हाला फासा म्हणजे काम करायला परंतु कोणताही प्रश्न या ठिकाणी शिल्लक राहणार नाही अशी या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासित करतो आपल्या <प्रादागी> भागामध्ये जो मूलभूत नागरी सुविधाचा जो प्रश्न आहे अत्यंत जटिल प्रश्न आहे की लोक राहताना किती म्हणजे आनंद अडचणींना सामोरं जावं लागतंय तो प्रश्न कायम भेटवला जाईल या ठिकाणी या ठिकाणी ग्वाही देतो आणि संपूर्ण हातवाडीच्या विकासाच्या भावामध्ये नुसते आपल्या हद्दवाडीमध्ये जवळजवळ म्हणजे आता आपली योजना चालू आहे आता जवळजवळ सव्वा तीनशे कोटी रुपये कराक्षरासाठी आले त्या सव्वा तीनशे कोटी मधले जवळजवळ दोनशे कोटी रुपये नुसते हद्दवडीला पडलेले काम आता चालू झाले आता कामं तुम्हाला दिसायला लागतील आपण आता इथं सोविस मध्ये सुद्धा आपली जो हे घनकाचा प्रकल्प आहे तिथं आपण अकरा लाख लिटरची टाकी उभा करतोय पाण्याची टाकी जेणेकरून तुम्हाला प्रेशर पाणी आता तुम्हाला मोटर लावा लागतात <laughs> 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 तो प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह होतोय अकरा लाख लिटरची नवीन पिण्याची पाण्याची टाकी आपण निर्माण करतोय त्या ठिकाणी वॉटर मीटर आपण देतोय जेणेकरून जेवढं लागेल तेवढं